नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आपण आज पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती आधुनिकतेकडे जाण्यासाठी मत्स्यपालन याविषयी थोडीशी माहिती गोळा करत आहोत. विशेषतः होतंय काय की नाविन्य नाविन्यपूर्ण जर उपक्रम असेल तर बघण्यास मजा येते आणि तसंच त्याच पद्धतीमध्ये माशांच्या विषयी जर आपण बघितलं तर खूप कमी प्रमाणात व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. त्यातही आधुनिक शेतकरी आणि आधुनिक त्यामध्ये आधुनिकता आणणारे, बरेचसे प्रयोग करणारे असे हे जे सर आहेत त्यांच्याविषयी आपण आधी माहिती घेऊ, त्यांची त्यांचा पूर्ण परिचय घेऊ, त्यानंतर ते आपल्याला काय मार्गदर्शन करतायत याविषयी आपण बोलूया. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार सर, माझं नाव आशिष मोहन बाबर. मी तसा तर कम्प्युटर इंजिनियर आहे.
अच्छा
सहा वर्ष आय टीची नोकरी केल्यानंतर स्वतःचं काहीतरी करायचं आणि महाराष्ट्राच्या बाहेर नोकरी होती पण महाराष्ट्रात येऊन काहीतरी करायचं या उद्योजनाने मी इथं येऊन आपला मत्स्य व्यवसाय हा सुरू केला. जेव्हा सुरुवातीच्या काळात मत्स्य व्यवसायाची एवढी माहिती नसताना माहितीच्या म्हणजे फार अभावी फार फार प्रयत्न केले की माहिती कुठून भेटेल, त्यामुळे Hyderabad, Ratnagiri, N F D B A, सिफा अशा गोष्टींना सारखी भेटी भेटी दिल्या गेल्या.
अच्छा
दोन हजार पंधरा सोळा हे असं वर्ष पूर्ण तिकडेच गेलं. त्याच्यानंतर याची पूर्णतः माहिती मिळाल्यानंतर मत्स्य उत्पादन आणि प्लस मत्स्य पुरवठा ह्या सगळ्या गोष्टीची माहिती घेऊन तिची सुरुवात केली गेली.
अच्छा
दोन हजार सतरा नंतर पूर्णतः मी या बिझनेसमध्ये आलो. त्यानंतर मला अजून गोष्टी गव्हर्नमेंटच्या काही काही ज्या स्कीम आहेत, गव्हर्नमेंटनी केलेले मदत आहेत, ह्या गोष्टींचा पण उपयोग केला गेला आणि त्याच्या अनुषंगाने मी आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे. आता आज आपले कस्टमर भारतभर आणि भारताच्या बाहेर असे पूर्णतः आहेत. म्हणजे कस्टमरची संख्या आज आपली तेरा हजारच्या आसपास जाते.
अच्छा सर, तुमचं म्हणजेच मी सबस्क्रायबरांना सांगू शकेल की मल्हार एंटरप्राइजेस, येस ना सर?
मल्हार फिश एंटरप्राइजेस, बरोबर
हां, फिश एंटरप्राइजेस. तर यामध्ये हे सगळ्यात महत्त्वाचं मत्स्यबीज तुम्ही पुरवता.
बरोबर.
मत्स्यबीजमध्ये सर तुम्ही आता सध्या तुमचं जे प्रोडक्शन हाऊस वगैरे आहे किंवा जे तुमचं हे जे प्रोडक्शन तुम्ही कुठे करता?
मत्स्यबीज प्रोडक्शन सध्याला आम्ही भोरमध्ये करतो.
अच्छा
भोर तालुका आपला जो आहे पुण्यामध्ये, तिथे आपण आत्ता मत्स्यबीजचं प्रोडक्शन करतो. आपल्या आपल्याला आत्ता अलाउड जे आहे ते फक्त I M C जाती. I M C म्हणजे इंडियन मेजर कार्प, त्याच्यामध्ये रहू, कटला, मृगल, ग्रास ह्या जातींचं आपण प्रोडक्शन घेतो. आपल्याकडे <coughs> जागेचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे प्रोडक्शनची कॅपॅसिटीही आपली कमी होती. म्हणजे आता वर्षाअखेरीस बघायला गेलं तर आपण सगळे मिळून कमीत कमी एक पंधरा ते वीस लाखाचं प्रोडक्शन घेऊ शकत होतो.
अच्छा सर, माझा एक छोटासा प्रश्न आहे.
पण
ॲक्च्युअल खरं सांगायचं जर झालं तर मत्स्यबीज आणि मत्स्यपालन यामध्ये माझ्याकडे तर जास्त काही नॉलेज नाही, परंतु मला छोटासा एक प्रश्न असा पडलाय की सर तुम्ही म्हटले की आमच्याकडे काय I M S I M C Indian major कार्पचा फक्त एवढेच तुम्हाला मत्स्यबीज करण्यासाठी काही मर्यादा ठेवलेल्या आहेत.
I M C, Indian major carp carp बरोबर.
पण मग सर जे बाहेरच्या विदेशातल्या जाती आहेत, प्रजाती आहेत, काहींचं वजन चांगलं वाटतं, काही कमी म्हणजे खूप कमी खाण्यामध्ये त्यांचं वजन असतं किंवा ते खूप गर्दीमध्ये राहू शकतात.
बरोबर. बरोबर.
अशा वेगवेगळ्या प्रकारच्या जाती आज बाहेर डेव्हलप झाल्या आहे की जे बाहेरचे देश यामध्ये भरपूर प्रगती करतायत.
बरोबर. बरोबर.
मग त्या जातींसाठी तुम्ही का काम करू शकत नाही?
बा महाराष्ट्रामध्ये बाहेरच्या जाती आणून प्रोडक्शन करणं किंवा त्याचं संगोपन करणं ही काय मोठी बाब राहिलेली नाही आहे.
अच्छा.
कारण ही जी गोष्ट आहे गेली बारा ते चौदा वर्ष झालं महाराष्ट्रामध्ये कोलकातावरनं येणाऱ्या तुमच्या बाहेरच्या जाती जसं पंगेशियस, सिंगी, <clears throat> परत तुमचा अनाबस कोई, ह्या ज्या जाती आहेत त्या ज्या हेवी डॅन डेन्सिटीमध्ये फार्मिंग केलं जातं ह्या आपल्या इथे अवेलेबल आहेत.
हां हां.
पण त्यांचं खाण्याचं प्रमाण आपल्या इथे नाही. आपल्या इथे मार्केट एवढं मोठं मुबलक नाही आहे.
अच्छा.
म्हणजे जर आज मार्केटमध्ये जाल, जेवढं रहू, कटला, मृगल यांना जेवढं जेवढा भाव मिळतो तेवढा फॉरेन स्पेशीजला आपल्या इथे मिळत नाही. त्यामुळे माझा सध्या तरी शेतकऱ्यांना हेच म्हणणं आहे की तुम्ही जे रहू कटला आपल्या जे पारंपरिक जाती आलेल्या आहेत, आपल्या जे वाडवडिलांपासून खात आलेले आहेत, जे चालत आलेले आहेत, त्या जातीवरती मी भर देतोय.
म्हणजे सरळ सरळ त्यांचं म्हणणं असं आहे की जे विकतं ते पिकावं आणि त्या हिशोबाने त्या ज्या आपल्या जाती आहेत त्यांच्यावर त्यांचा भर आहे.
बरोबर.
सर मला हे सांगा, या सगळ्या जातींचं मत्स्यबीज करताना तुम्ही काही नाविन्यकरण म्हणजेच ॲडव्हान्सकरण काही केलेलं आहे का?
भरपूर प्रमाणात केलं. कटला अमूर कार्प हा नवीन जातीचं जी प्रजाती कोलकातामध्ये होती, म्हणजे ते यू पीमध्ये सर्वात जास्त केली जायची होती. म्हणजे कॉमन कार्पला हा पॅरलल फिश आलेला आहे. ॲक्च्युली दोघांचं बघितलं तर नियर अबाउट ऐंशी ते नऊ अठ्ठ्याण्णव टक्के हे दोघं सिमिलर आहेत.
अच्छा.
फक्त कॉमन कार्पचं पोट मोठं असतं, अमूर कार्पचं पोट छोटं असतं, एवढाच फरक आहे. पण अमूर कार्प आपल्या इथे पण आपण ब्रीड केला गेला आणि तो योग्यरित्या झाला आणि त्याचं संगोपन सुद्धा झालं आणि त्याचं इतकं सक्सेस छान आलंय की आपल्या इथे सात महिन्यामध्ये तो दीड किलोपर्यंत आपण करू शकलो त्याला.
अच्छा. अच्छा, सात महिने.
हां,
जर खाद्याची कॉस्टिंग आणि त्याच्या वजनाची जर कॉस्टिंग केली किंवा त्याची विक्रीचा जर विचार केला तर यामध्ये तो फायदेशीर ठरतो का?
रहू कटला हा फायदेशीर ठरतो. त्याचं कारण असं, कारण बाहेरची जी प्रजाती असते त्यांना जर घेतलं तर आपल्याला कमर्शियल फीड हे कंटिन्युअसली वापरावं लागतं. रहू कटला I M C जातीमध्ये मॅक्सिमम जे कार्प आहेत ते व्हेजिटेबल्स खाण्यामध्ये इंटरेस्टेड जास्त आहेत.
अच्छा.
असं म्हणत नाही की ते नॉनव्हेज खात नाहीत, खातात, पण व्हेजिटेबल्सचं प्रमाण जास्त आहे. त्याच्यामध्ये आजोला आलं, तुमचं अलगाई आलं, फंग प्लांटम्स आले, ह्या गोष्टी ते इंटरेस्टने खातात. गुड बॅक्टेरिया पण ज्याला म्हणतो त्या पण गोष्टी आल्या. पण I M C जो प्रकार आहे जो फूडमध्ये वाचवण्यासाठी मी स्वतःही आता फूड डेव्हलप करतोय. म्हणजे नॉर्मली आम्ही शेतकऱ्यांचे पैसे वाचवण्यासाठी कमर्शियल फीडला तुम्हाला सत्तर म्हणजे चाळीस ते सत्तर रुपये पर के जी अशी कॉस्ट मोजावी लागते.
अच्छा.
तेच आपण रॉ मटेरियल घरी वापरला, शेंगदाणा पेंड, सोयाबीन पेंड, मोहरी पेंड, प्लस त्याच्यावर शेणाचं लिक्विड, त्याच्यावर गूळ, ह्या प्रमाण जर करून आपण पाण्यात टाकत राहिलो तर I M C म्हणजे रहू कटला कोणताही असो त्याची वाढ पटकन होते.
अच्छा.
कमर्शियल फीडमध्ये ऑइल बेस्ड फूड असल्यामुळे भरपूर प्रमाणात ऑइलच्या वेळेस ते वाढीला कधी कधी त्रास देऊ शकतात. शक्यतो आपण नॅचरल फॉर्ममध्ये वाढवण्याचा प्रयत्न जास्त करतोय.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, ही एक महत्त्वाची बाब आहे की तुमच्याकडे तुम्ही ज्या तुमच्या आसपास निर्माण होणार आहे किंवा जे आसपासचं तुमचं जे रॉ मटेरियल आहे त्यावरतीही तुम्ही माशांचं संगोपन चांगल्या प्रकारे करू शकता.
नक्की. त्या त्या त्याच्यामुळे तुमचं फायदा असा होतो की तुमचा जो एफ सी आर आहे, ज्याला फीड कॉस्ट रेशो म्हणलं जातं, हे याचं प्रमाण फार कमी होतं. जेणेकरून सांगायला गेलं जर आता एक फंगेशियस जर आपल्याला एक किलोचा करायचा असेल, त्याला लागणारा सात महिन्याचा कालावधी, त्याला लागणारे पैसे, खाद्याचे पैसे हे नियर अबाउट तुमचे अडोतीस ते बेचाळीस रुपयापर्यंत खर्च येतो.
अच्छा.
आणि त्याची विक्री कॉस्ट आजची मार्केटमध्ये साठ रुपये ते पंच्याऐंशी रुपये तुमच्या जागेवरची आहे.
अच्छा.
याचा अर्थ बेचाळीस रुपये तुमचे ऑलरेडीच मायनस झालेले आहेत आणि त्याच्यानंतर वीस रुपये हा तुमचा फायदा आहे.
अच्छा.
म्हणजे आज सात महिने तुम्ही त्याच्या मागे राबून जर वीस रुपये तुम्हाला फायदा होणार असेल, याचा अर्थ तुम्हाला प्रॉफिट नाही मिळत आहे. I am सीमध्ये जेव्हा आपण या घरच्या रॉ मटेरियल किंवा ऑर्गॅनिक गोष्टी वापरायला सुरुवात करतो, त्यावेळेस तुमची फीड कॉस्ट नियर अबाउट सतरा, अठरा, वीस, पंचवीस याच्यावरती जात नाही,
म्हणजे साहजिकच तुमचा जो उरलेला पैसा आहे तो तुमचा प्रॉफिटमध्ये कन्वर्ट होणार आहे.
प्रॉफिटमध्ये जातो. बरोबर
म्हणजे शेतकरी मित्रांनो, ही ही सर्वात महत्त्वाची बाब आहे. मत्स्यपालन किंवा मत्स्य म्हणजे मत्स्यपालन उत्पादन करताना या गोष्टींचा फार विचार केला गेला पाहिजे की तुम्ही कमर्शियल फूड म्हणजे फूड त्यांना खाऊ घालताय की तुमच्याकडे जे ऑर्गॅनिकमध्ये रॉ मटेरियल वगैरे उरतंय ते तुम्ही त्याचा युटिलाइज करून तुमच्या उत्पादनामध्ये वाढ करताय, म्हणजेच आर्थिक बचत होईल आणि आर्थिक बचत बचतीकडून शेतकरी ह्या समृद्धीकडे जाईल.
बरोबर बरोबर.
सर, मला असा एक प्रश्न विचारायचा आहे की एक तरुण म्हणजे सम समजा की असं पकडा की मीच आणि मला हा आज व्यवसाय सुरू करायचा आहे, तर तुम्ही कोणत्या टाईपमध्ये व्यवसाय सुरू करण्यासाठी मला उत्सर्जित कराल?
शक्यतो जर तरुण पिढी इथे येणार असेल तर मला खरंच याचा आनंद आहे, कारण महाराष्ट्रामध्ये मत्स्यपालनामध्ये करण्यासाठी इतकं मुबलक क्षेत्र मोठं आहे की ज्याच्यामध्ये आज भरपूर सारे तरुण आले तरी तिथे कमतरता होणार नाही.
अच्छा.
इतकं मोठं आपल्याकडे जलक्षेत्र ऑलरेडी आहे. पण आपला काहीतरी दुर्दैव म्हणता येईल की आपलं हे क्षेत्र वापरलं जात नाही तरुणांकडनं. शक्यतो तरुण पिढी व्यवसायाकडे यायचं म्हणलं तर त्यांचं नॉर्मली फूड हा बिझनेस किंवा रेस्टॉरंट हा बिझनेस पकडला जातो. पण माझं मत आहे की असेही बिझनेस पकडा ज्याच्यामुळे तुम्हाला आणि देश <coughs> देशाला त्याचा फायदा होईल. आता याच्यामध्ये तुम्ही जर तरुण म्हणून येत असाल तर माझं सांगणं पहिली गोष्ट ही आहे की तुम्ही करताना शेत तलाव किंवा गावातलं तलाव अशा गोष्टीत जाऊ नका. शक्यतो हा व्यवसाय करताना फुल फ्लेजवरती करा. फुल फ्लेज म्हणजे याचा अर्थ तुम्हाला मोठं पेमेंट लावायची गरज नाही आहे. पहिली गोष्ट, तुम्ही गव्हर्नमेंटच्या साईटवरती जाऊन त्यांचे प्रायव्हेटायझेशन जे आता मोदी सरकारने केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला गव्हर्नमेंटच्या भरपूर साऱ्या जागा ह्या लीजवरती मिळायला अवेलेबल आहेत, जे की दहा वर्ष, पाच वर्ष, पंधरा वर्षाच्या करारानुसार.
तुम्ही तसे करार करून घ्या. त्यांची कॉस्टिंग फार कमी आहे, जे तुमच्या बजेटला असेल, म्हणजे तरुण कुठलीही पिढी त्याला घेऊ शकते.
म्हणजे लीजवरती आपल्याला त्या जमिनी मिळतात आणि त्या जमिनी पाण्याच्या जवळ असतात.
बरोबर, पाण्याच्या जवळ असतात.
म्हणजे तो एक स्पेसिफिक भाग आहे तो की गव्हर्नमेंटने त्यांच्या वेबसाईटवरती अपलोड केलेला आहे.
बरोबर,
फक्त आपल्याला तिथे जाऊन
करेक्ट करेक्ट, बरोबर. माहिती ही पूर्णतः माहिती नसल्यामुळे भरपूर लोक तिथपर्यंत पोहोचू शकत नाहीत. ह्या गोष्टीचा फार दुर्दैव वाटतं. पण नॉर्मली ही माहिती तुम्ही गुगल थ्रू जरी केली तर भेटणार नाही, पण तुम्ही हेच गव्हर्नमेंटच्या ऑफिसेसमध्ये जाऊन विचारलं तर तुम्हाला तिथे भेटून जातं.
म्हणजे साहजिकच तरुणांना एक पाऊल पुढे जाण्याची आज गरज आहे म्हटलं तर चालतं.
नक्कीच गरज आहे,
खरं तर मासे मत्स्य उत्पादन हे सी फूड म्हणून आपल्याकडे सगळ्यात जास्त नावाजलेल्या गोष्ट आहे. परंतु आज जर शेतकऱ्याला काही नाविन्यकरण आणि आधुनिकीकरण जर करायचं असेल तर आणि मत्स्यपालनाकडे जाण्याचा ही एक फार मोठी सुसंधीच म्हणायला हरकत नाही.
नक्की.
परंतु आज जर आपण सरांकडून पर्सेंटेजमध्ये विचार केला तर किती टक्के तरुण या व्यवसायामध्ये आहे सर आज?
आज सध्याला पुण्याची परिस्थिती बघितली तर मी पुणे क्षेत्राच्या नुसार सांगू शकतो, फक्त दोन टक्के तरुण ह्या क्षेत्रामध्ये आहेत.
म्हणजे आणि खाणाऱ्यांची संख्या
ना नाच्या बराबर आहे, पण हेच मत्स्य खाणं म्हणजे मासे खाणाऱ्यांची संख्या जर बघायला गेलं तर आज अठ्ठेचाळीस पर्सेंट महाराष्ट्राची आणि पुण्याची सुद्धा पंचावन्न पर्सेंटच्या आसपास आहे.
मग हे जे
हे गोड्या पाण्याचं सांगतोय. समुद्राचे मासे खाणाऱ्यांची संख्या नियर अबाउट ती साठ ते पासष्ट टक्क्यापर्यंत जाते, जे आवडीने चवीने खाल्ले जातात.
अच्छा अच्छा परंतु सर आज आपण जर विचार केला पुणे किंवा आपले मध्य महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र मराठवाडा, विदर्भ या साईडला मासा खाणारा हा कस्टमर आहे, परंतु त्याच्यापर्यंत पोहोचणारं जे फूड आहे सी फूड ते म्हणजे अगदी तुम्ही मुंबईतून विदर्भात जाऊ शकत नाही, मुंबईतून मराठवाड्यात जाऊ शकत नाही.
बरोबर,
यासारख्या गोष्टी करण्यासाठी म्हणजेच तुम्ही तरुणांना आव्हान कराल की तुम्ही गव्हर्नमेंटने या ज्या साईट्स वगैरे दिल्या आहेत इथे जाऊन तुम्ही हा व्यवसाय करावा, यातून आर्थिक.
नक्की नक्की. ह्याच्यातून आर्थिक उलाढाल पण सुद्धा चांगली आहे. ह्याच्यातनं म्हणजे आर्थिक त्याला म्हणजे नक्कीच त्याच्या नोकरीपेक्षा तरी इथे उत्पन्न त्याला त्याच्या स्वतःच्या व्यवसायात नक्कीच चांगलं भेटेल.
अच्छा, म्हणजे सर तुम्ही एक उदाहरण म्हणून काय सांगाल, जसं की अर्धा एकर, जसं की तुम्ही बोललेत की लीजवर घ्यायचा जो प्रकार आहे, आज तरुणांना ही गोष्ट माहीतच नाहीये, तर तुम्ही एक उदाहरण सांगू शकाल का लीजच्या प्रकरणात?
लीजचा प्रकार हा असा असतो, गव्हर्नमेंट जे प्रायव्हेटायझेशन केलं आहे त्याच्यामध्ये लीजवरती गव्हर्नमेंटने डायरेक्टली त्यांच्या ज्या ॲग्री जे एरिएशनच्या साईट्स आहेत, त्यांचे तलाव आहेत, धरणं आहेत, ह्यांना प्रायव्हेटायझेशन करायचं ठरवलं. त्याच्यानुसार त्यांनी टेंडर काढलेली आहेत. पाच वर्ष ते पंधरा वर्ष असा करार ते करू शकता तुम्ही त्यांच्याबरोबर.
अच्छा,
मग पाच वर्ष समजा तुम्ही कोणतंही तलाव एक तुमच्या टेंडर नावे करून घेतलं तर त्याला त्या तलावाचं संगोपन हे तुमच्या हाती असतं. त्याच्यामधले असणारा मत्स्य किंवा तलावामध्ये तुम्ही जर खाद्य टाकत असाल तर ते खाद्य हे ख- खराब पद्धतीचं असू नये, जेणेकरून तलावाचं पाणी खराब होईल, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि जेव्हा धरणांमध्ये किंवा तलावांमध्ये मत्स्यपालन केलं जातं. म्हणजे तुम्ही जर समजा तलाव घेतलं, गाव तलाव असेल, जसं की तुमचं एक चाळीस हेक्टरचा तलाव असेल, चाळीस हेक्टरच्या तलावामध्ये तुम्हाला फक्त वर्षातनं एकदाच मत्स्य बीज स संगोपनासाठी आणायचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये त्याची क्वांटिटी आपण अंदाजे धरूया एक पाच ते सात लाख असेल, तर सात लाख क्वांटिटीमध्ये सात लाख मासे काय आपल्या हाती भेटत नाही.
हा हा अच्छा.
त्याच्यामधले वीस पर्सेंट मासे हे तुमच्या ॲक्सिडेंटल डेथमध्ये जातात, ज्यांनी ज्याच्यामध्ये आजार येतात, फंगल इन्फेक्शन असेल, कुणी मारला असेल, म्हणजे कुठल्या कार्निवर स्पीशीजने मारला, ज्याच्यामध्ये बेडूक येऊ शकतो, साप येऊ शकतो किंवा मरळ येऊ शकते किंवा मागं कुठल्याही पाखरं येऊ शकतात.
पाखरं
अशा पद्धतीने त्याची मॉर्टॅलिटी राहते. तीस पर्सेंट हे साईज व्हेरिएशनला राहतात, दहा पर्सेंट हे लपून राहतात, पन्नास टक्के हे तुमचं उत्पन्न आहे. पण जर दोन महिन्याला तुम्ही ते उत्पन्न काढू शकता, जर दोन महिन्याला जाऊन तुम्हाला जसे हवेत दोन टन, चार टन, पाच टन अशा हिशोबाने गाव तल्यातून मग वर्षभर तुम्ही त्याचं हे करू शकता.
म्हणजे गाव तळ्यातून. अच्छा,
आणि मासा जसा जे दहा टक्के आपले लपून राहिले त्यांची साईज जशी वाढते त्यांची उत्पत्ती परत एकदा पाण्यामध्ये चालू राहते, परत राहतं.
मल्टिप्लिकेशन होत राहतं. हा हा म्हणजे तुम्ही एकदा बीज त्यामध्ये सोडलं तर तुम्हाला, अच्छा, म्हणजे हा एक मोठा आणि सर मला सगळ्यात,
सोडलं तर तरी दीड वर्ष तुम्हाला बघायची गरज नाही. मोठा अडचण. आणि याच्या ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला कुठेही पैसे लावायची गरज नाही, एक्सेप्ट तुम्ही जे लीजचे पैसे भरले ते सोडून.
अच्छा, आणि सर आणखी एक अशी गोष्ट होती की सॉइल कंडिशन आणि आज जो प्लॅस्टिक बेस्ड तळ्यांचा जो वापर सर्रासच वाढलाय, मी तसं म्हणणार नाही, उद्योगा उद्योग हा वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो.
बरोबर
आज सरकार फळबागांसाठी प्लॅस्टिकच्या अस्तरीकरण ते अगदी खोदकामासहित तलाव देतात, त्यात बरेचसे शेतकरी जे आहेत ते मत्स्यपालनही करतात.
बरोबर
परंतु तुमच्या बोलण्यातून माझ्या असं लक्षात आलं की तुम्ही जे तलाव बोलताय ते सॉइल बेस आहेत, म्हणजे मातीचे तलाव आहेत आणि त्यामध्ये अगदी तुम्ही एक वेळेस मत्स्यबीज सोडल्यानंतर दीड दीड वर्षापर्यंत तुम्हाला त्यामध्ये परत बघायची गरज नाही.
बरोबर बरोबर बरोबर
विशेषतः त्यांना जे खाद्य आहे ते ऑर्गेनिकमध्ये, म्हणजे आजोला म्हणा किंवा वेगवेगळ्या प्रकारचे शेवाळ किंवा बॅक्टेरिया हे त्या सॉइल कंडिशन म्हणजे मातीचे तलाव असल्या कारणाने त्यामध्ये ऑलरेडी तयार होणार आहेत.
बरोबर बरोबर
तुमचं तिथे ते पण एक खाद्य वाचतंय.
बरोबर.
परंतु आज प्लॅस्टिक बेसमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात अस्तरीकरणामध्ये शेत तलाव केले जातात, त्यामध्ये मत्स्यबीजही टाकलं जातं. तर याच्यात आणि त्यामध्ये काय फरक आहे सर?
पहिली गोष्ट मी सांगेल, शेततलाव म्हणजे हा व्यवसाय होऊ शकत नाही. मत्स्यबीज हा व्यवसाय शेततलावामध्ये होत नाही, तो फक्त जोडधंदा म्हणूनच वापर करावा. जरी तुम्हाला असं कोणी सांगत असेल तर ते शक्यता मी तर खोडून काढेल. याचं कारण असं, कारण एक एकरचं शेततलाव असेल तर रहू कटला जर करायचा असेल, शक्यतो मी तलाव कागदावरच्या तलावावरती रहू कटला सजेस्ट करत नाही, कारण त्याचं नॉर्मली रहू कटला स्वा मातीच्या तलावामध्ये सात ते आठ महिन्यामध्ये एक के जीचा होतो. एक के जी याचा अर्थ आठशे ते बाराशे ग्राम असा असतो.
अच्छा
पण हेच जर तुमचं का कागदावरच्या तलावावर गेलं तर त्याचा कालावधी नियर अबाउट तेरा ते चौदा महिने जातो. म्हणजे तुमचे पाच महिने वाढतात. पाच महिन्याचं खाद्य जे तुम्ही टाकताय ते तुमच्या प्रॉफिटमध्ये मायनस होत आहे, त्यामुळे तिथं तुम्ही नुकसानात जाताय.
अच्छा.
प्लस एक वर्षानंतर तुमचा मत्स्य बाहेर येतोय, कागदावरच्या तलावावर एक वर्षानंतर जो उत्पन्न येतं त्याला आपण व्यवसाय म्हणू शकत नाही,
म्हणजे आपण बेसिक मध्ये लॉस करतोय सरळ सरळ.
लॉस करतोय. कारण जे उत्पन्न तुम्हाला महिना, दोन महिने, तीन महिन्याला निघायला पाहिजे, every three month, every two month जेव्हा तुम्ही ते सायकलमध्ये उत्पन्न काढाल त्यावेळेसच तो व्यवसाय होतो आणि त्या पद्धतीने करणं योग्य राहतं.
आणि त्यात
त्यामुळे मातीचं तलाव हे मी सगळ्यांना सजेस्ट नक्की करेल.
बेस्ट. आणि सर विशेषतः मला हे असं वाटतंय की तुम्ही जे बोलला की सॉइल कंडिशन मध्ये त्यांना स्वतःच ऑर्गेनिक म्हणजे जमिनीतून मिळणाऱ्या गोष्टी खायला मिळतात नॅचरली.
फूड, बरोबर, नॅचरल नॅचरल एन्व्हायरमेंट त्यांना प्रोव्हाइड असतं.
आणि आपण जर कापडावरती किंवा कागदावरती आपण जर प्लॅस्टिक अस्तरीकरण म्हणतो यावरती जर आपण मत्स्यपालन केलं तर त्यामध्ये आपल्याला कमर्शियली फूड्सचाच उपयोग करावा लागणार.
बरोबर.
त्यामुळे आपला कमर्शियली फूड्सचा उपयोग केल्यामुळे आपल्या आर्थिक बाबीवरती मोठा ताण येणार.
आर्थिक बाबीवरती ताण येणार, प्लस तुमचं जे कागद आहे ते खराब व्हायला हे होणार, मत्स्य पण खराब होणार.
आणि
त्याचं कारण असं, जे मत्स्याला कमर्शियल फूड किंवा जेही फूड वरून टाकलं जातं, खाली कागद असल्यामुळे, खाली कुठलीही सॉईल नसल्यामुळे डिकम्पोस्ट होण्याचे चान्सच नाही आहे.
हा हा हा
म्हणजे त्यामुळे तिथे प्रक्रिया जी कंपोस्टेड प्रक्रिया आहे ती होण्याची प्रक्रिया होतच नाही. त्यामुळे ते कागदावरती पडून पडून ते इतक्या घाण प्रमाणात सडतं, वाईट प्रमाणात, की त्याचा अमोनिया होतो, अमोनियाचं विष तयार होतं. आणि ते अमोनिया जर ज्याला आम्ही वॉटर सर्क्युलेशन किंवा वॉटर रिसायकल हे जो प्रकार आहे जर तो केला गेला नाही every week, every three days or every fifteen days, तर ते विष इतकं पसरलं जातं की तुमचे जे फिश आहेत एकतर आजारी पडायला सुरू होतात, खाद्य बंद करतात खाण्याचं, वर तोंड काढून बसतात श्वास घेण्यासाठी, ह्या गोष्टी घडणार. त्यामुळे तुमचं नुकसान दोन्ही साईडने होणार.
अच्छा
एकतर खाद्य वाढतंय त्याचंही, एकतर मत्स्याला आजार होतोय त्याचंही, आणि प्लस तुमचं पाणी खराब होतंय ते पाणीही तुम्ही पुढे वापरू शकत नाही, याचंही नुकसान तुमचं होणार.
अच्छा, म्हणजे शेतकऱ्यांना हे एक मोठं आव्हानच म्हणावं लागेल.
नक्की
म्हणजे आपण जो पाणीही खराब होत आहे आणि विशेषतः तुमचे मत्स्यही उपयोगात येत नाहीयेत, तर मग या गोष्टी करणं म्हणजे साहजिकच डायरेक्टली एक वेगळंच म्हटलं तरी चालेल, आपण त्याबद्दल जास्त बोलणार नाही.
नक्की नक्की. हा, त्यामुळे मी म्हणलं की तो जोडधंदा म्हणून स्वीकार करा.
हा
त्याचं त्याचा एवढा मोठा जरी कुठला कोणीही तुम्हाला जरी सांगितलं असेल, कुठलाही एजंट असेल किंवा मत्स्य माहितीगार असेल की त्याच्यातनं एवढं उत्पन्न म्हणजे इतक्या टनाचं उत्पन्न निघेल, म्हणजे एक एकर शेतातनं तुम्हाला वीस टन निघेल, बावीस टन निघेल, तर मी ते खोडून टाकेल असं शक्यता कमीच होतं, कारण त्याला तेवढं संगोपन बी करावं लागतं. हर एक जण करेल अशी मान्यता नाही किंवा असं शक्य नाही, त्यामुळं ते मी शक्यतो नाहीच म्हणेल त्या गोष्टीवर.
बर सर तुम्ही तरुणांना काय आव्हान कराल?
तरुणांना नक्की हे आवाहन करेल की ह्या व्यवसायामध्ये नक्की या, कारण ह्या व्यवसायामध्ये एज्युकेशन म्हणजे शिकलेल्या माणसांची फार गरज आहे. कारण सध्या मा- म्हणजे मी जे करतोय इनोव्हेशन करण्यासाठी जे हे लागतं, एज्युकेशन लागतं, नॉलेज लागतं, हे फक्त आपल्या नवीन पिढीकडेच आहे.
अच्छा,
मग त्या पिढीला आत्ता माहिती आहे की आपल्याला पुढे जाऊन बाबा मार्केटमध्ये काही चेंजेस करायचे असतील तर माझी ही आयडिया आहे, ती चालेल का? त्यांचे इनोव्हेशन आपल्याला कुठेतरी पुढे महाराष्ट्राला नक्कीच एक नवी दिशा देतील, नक्की ती नवी दिशा ठरेल आपल्यासाठी.
युटिलाइज करता येतील.
त्यामुळे मी नक्की म्हणेल की जे आत्ता पोस्ट ग्रॅज्युएट आहे, ग्रॅज्युएट आहे, I T सेक्टरमध्ये आहे, ज्यांना बिझनेस करायचा, व्यवसाय शोधतात, प्लीज याच्यामध्ये या, नक्कीच या.
त्यांनी या व्यवसायाकडे वळणं गरजेचं आहे. सर वार्षिक उत्पन्नाच्या बाबतीत थोडंसं उदाहरण द्याल का?
वार्षिक उत्पन्न जर मत्स्य शेती जर तुम्ही आम्ही जे नॉर्मली बेसिक फिशरीजच्या बेसिकप्रमाणे म्हणेल, एक हेक्टरचे असे तुमचे सहा पॉन्ड जर असतील आणि जे सायकलप्रमाणे जे मी म्हणल्याप्रमाणे उत्पन्न निघत असेल, म्हणजे एक पॉन्डला समजा जानेवारीमध्ये स्टॉकिंग घेतलं, दुसरा पॉन्ड फेब्रुवारी एंडिंगला घेतला, तिसरा पॉन्ड आपण एप्रिलच्या मध्ये घेतला, असे पॉन्डमध्ये आपण डिफरंट मंथमध्ये जर स्टॉकिंग घेतलं तर आपला जानेवारीचा पॉन्ड बघितला तर आपला जुलै एंडिंग किंवा सप्टेंबरच्या आसपास हा बाहेर येतो विकण्यासाठी.
अच्छा.
म्हणजे ज्याची साईज असेल आपली शक्यतो सातशे ते बाराशे ग्राम याच्यामध्ये तो विक्रीसाठी तयार असेल.
अच्छा.
एक हेक्टरचा असल्या कारणाने त्याच्यामध्ये कमीत कमी रहू कटला आपल्याला एक नऊ ते अकरा टनाच्या आसपास भेटण्याचे चान्सेस जास्त आहेत.
अच्छा.
म्हणजे तुमचं उत्पन्न जर दोन महिन्याला हे बाहेर पडतंय दहा टन अकरा टन अशा हिशोबाने, त्यामुळे तुमचं इयरली जी सायकल फिरतीये त्याचं पैशाचं उत्पन्न चांगलं आहे. कारण तुमचे आता अंदाजे द्यायला गेलं, आर्थिक उलाढाल सांगायला गेलं तर नव्वद रुपये किलो आत्ता तुम्ही जर एक मासा विकला तर दहा टनाच्या हिशोबाने तुम्हाला पैसे येणार आहेत.
एक आर्थिक उलाढाल सांगा. अच्छा.
असे तुमचे आता सगळ्या पॉईंटचे जर आपण टन कन्सिडर केले तर आपण धरूया तुमचे सात पॉईंट होते, सात पॉईंटच्या हिशोबाने आपण एक कमीत कमी क्वांटिटी धरली तरी आपले एक पंचावन्न टन आपलं उत्पन्न वार्षिक निघतंय.
म्हणजे अच्छा.
आणि ते आपण कमीत कमी अजून प्राईजने धरूया पंच्याऐंशी रुपये एक के जी मासा तुमचा स्पॉटवरती जातो. अशा हिशोबाने तुम्ही गणित पुढचं लावू शकता साहेब.
हा, तर समजा म्हणजे सरळ बोलायचं.
आणि याच्यामध्ये तुमचा जो I am सीला मी जसं म्हणलं ऑर्गॅनिकरित्या केलं तर तुम्हाला पंधरा ते अठरा रुपयेच खर्च यायला पाहिजे किंवा बावीस रुपये जास्त जास्त
अच्छा. म्हणजे सरळ सरळ लाखो रुपयाचं जे पॅकेज तुम्ही लाखो रुपयाचं पॅकेज तुम्ही जे एका चौकटीत बसून घेताय, तिथं फ्री ऑफ कॉस्ट तुमच्या शेतात किंवा तुमच्या लीजच्या शेतात लीजच्या शेत तलावावरती तुम्ही हे लाखोचं पॅकेज घरी बसल्या पुन्हा स्वतःचं इनोव्हेशन वाढवून त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या नवीन नाविन्यकरण करून तुम्ही हा बिझनेस करू शकता.
उत्पन्न जास्त आहे. बरोबर, नक्की
या बिझनेसकडे येण्यासाठी आम्ही सरांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. अधिक माहितीसाठी तुम्ही सरांशी संपर्क साधू शकता.
नक्की नक्की.
सरांनी इतक्या धावपळीमध्ये आम्हाला वेळ दिला त्याबद्दल सरांचे मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.
असेच नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.